Maharashtrat milnarya bhajya याविषयीची जी आपली सिरीज आहे त्यामध्ये आजची जी आपली Bhaji आहे ती आहे कोथिंबीर. तर हे कोथिंबीरीचा वापर ऑलमोस्ट सगळ्या भाज्यांमध्ये वरती टाकण्यासाठी, चवीसाठी आणि त्याचबरोबर कोथिंबीरीच्या अशा विशेष म्हणजे कोथिंबीरीच्या वड्या वगैरे हे पदार्थ बनवण्यासाठी होतो. तर अशाच प्रकारे ही जी सगळीकडे वापरली जाणारी कोथिंबीर आहे हिचा आरोग्यदृष्ट्या सुद्धा खूप छान उपयोग होताना दिसतो. तर ही जी कोथिंबीर आहे ही दोन्ही प्रकारे वापरता येते. एक तर जी हिरवी कोथिंबीर आहे आपण जी वापरतो भाजींमध्ये ती, आणि दुसरं म्हणजेच धने, म्हणजे जे कोथिंबीरीच्या बिया आहेत तर हे धने जे आहेत त्याचा सुद्धा आयुर्वेदामध्ये औषधांमध्ये खूप छान उपयोग सांगितलेला आहे. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये आपल्या नियमित वापरामध्ये हे धने येत असतात. तर पहिल्यांदा आपण वापर बघू की ही जी हिरवी कोथिंबीर आपण वापरतो तर तिचा कसा आरोग्यदृष्ट्या उपयोग होतो. तर ज्या लोकांमध्ये कडकी आहे म्हणजे शरीरात सतत उष्णता राहते, हातापायांना सतत घाम येतो, तर अशा लोकांनी जर का कोथिंबीरीचा रस एक 5 ते 10 ml आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि थंड पाणी, थंड पाणी म्हणजे फ्रीजमधलं नाही तर नॉर्मल किंवा माठातलं पाणी, असं पाणी हे सगळं मिश्रण एकत्र करून हा जर सरबत बनवून जर का त्यांनी घेतला तर शरीरातील कडकी कमी होण्यासाठी, शरीरातली ही जी अतिरिक्त उष्णता आहे ही कमी होण्यासाठी त्यांना खूप छान प्रकारे उपयोग होताना दिसतो. त्याचप्रकारे जर का लघवी अडत असेल म्हणजेच पूर्ण साफ होत नसेल, अडखळत होत असेल तर अशाही लोकांना ह्या कोथिंबीरीच्या रसाचा खूप छान उपयोग होतो. सेम प्रकारे कोथिंबीरीचा रस आणि थोडीशी साखर मिक्स करून हे जे मिश्रण आहे हे जर का घेतलं तर लघवी साफ होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्याचबरोबर का जर कुठे सूज असेल तर त्याही ठिकाणी कोथिंबीरीचा जो पाला आहे तो ठेचून त्याचा कल्क करून तो जर का तिथे बांधला तर त्यांनी सुद्धा ही सूज कमी व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे हे सगळे कोथिंबीरीचे उपयोग आहेत. त्याचबरोबर स्त्रियांमध्ये जर का श्वेतप्रदर म्हणजेच अंगावरून पांढरं जाणं अशी समस्या होत असेल तर त्याही स्त्रियांना कोथिंबीरीच्या रसाचं हे जे सरबत आहे ते छान उपयोगी पडताना दिसतं. त्याचबरोबर जे धने आहेत आपले धान्य जे मसाल्यामध्ये आपण वापरतो तर हे जे धने आहेत हे दीपन पाचन सांगितलेले आहेत. त्याचबरोबर धन्याचा जो फांट आम्ही म्हणतो त्याला हिम असं म्हणतो की धने रात्री भिजत घाला. बरेच जण तुम्हाला सांगताना सांगतील की धने हे रात्री पाण्यात भिजत घालायचे असतात आणि सकाळी ते पाणी कोळून प्यायचे असते. तर शरीरातील दाह कमी करण्यासाठी, शरीरातील पिपासा म्हणजे ज्यांना खूप जास्ती तहान लागतीये अशा सगळ्या व्यक्तींना हे जे धन्याचं पाणी आहे ना हे खूप छान उपयोग होताना दिसतं. त्याचबरोबर पचनासंबंधित काही छोट्या मोठ्या तक्रारी असतील तरी सुद्धा त्यांनी आवर्जून धने त्यांच्या आहारात घेतले पाहिजेत, कारण दीपन पाचन वाताचं अनुलोमन करण्याचं काम हे धने करत असतात. अशा प्रकारे हे धने आणि कोथिंबीर या दोन्हीचाही आपल्या आहारामध्ये नियमित वापर करणं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. व्हिडिओतली माहिती नवीन वाटली असेल, उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.